आमच्या गावात नारू पेंटर आहे आणि नारू पेंटर गावातले फेमस असते. त्याच्याकडं सगळं चालते. दुकान आहे, दुकानात सगळं मिळते त्याच्या. काय पण बाजूला एक असं ते खेळायचं आहे, ते पण चालतं आहे सगळं. आणि त्याला असं वाटलं का आता त्याचं पोरगं शाळेत घालावं वाटलं आणि मग शाळेत घातलं त्याला. पहिलीला गेल्यावर मग नारू पेंटर म्हणला, गुरुजी माझ्या लेकरू चुनचुनीत आहे, हुशार आहे, चांगलं शिकवा म्हणला. त्याला बरंच काही येते आधीपासून, अजून चांगलं शिकवा म्हणला. बरं म्हणले गुरुजी. ते निघून गेलं आणि ते निघून गेल्यावर गुरुजीला वाटलं नारू पेंटरच्या पोराला विचारा म्हणून बोलावलं जाऊन. बाळा ये बरं इकडं, सांग बरं एक दोन येतात का तुला? येतात तर मला माहीत आहे चांगलं म्हणतो. एक दोन सांग बरं, पाच नंतर काय येते? पाच नंतर काय म्हणतो? सहा आणि सात येते म्हणतो. आणि सहा आणि सात नंतर आठ येते, मग नऊ येते, नऊ नंतर दहा येते. हा वा वा, शाबास शाबास म्हणून गुरुजी खुश झाले, त्याला शाबासकी देणार. अजून गुरुजीला वाटलं पुढचं विचारावं, दहा नंतर काय येते सांग बरं म्हणतो. दहा नंतर होय म्हणतो, लय सोपा आहे म्हणतो, बादशाह येते म्हणतो, राणी येते, गुल्ल्या येते म्हणतो.